प्रतिनिधी अमित जोशी सध्या घटनास्थळावरती आहेत. अमित, काय सध्या तिथे परिस्थिती आहे? अमित, सध्या काय परिस्थिती आहे? बचाव कार्य सुरू आहे.
भूषण, सध्या सीएसटी वरून जो जे ब्रिजकडे जाणारा मार्ग आहे तो मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जो टाइम्स ऑफ इंडिया बिल्डिंगच्या जवळनं सीएसटी स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एक किंवा पुढच्या सर्व प्लॅटफॉर्मला जोडणारा जो फूट ओव्हर ब्रिज आहे त्या फूट ओव्हर ब्रिजचा बरोबर मधला स्लॅब किंवा मधला जो भाग होता तो पडलेला आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही बाजूकडची वाहतूक बंद आत्ताच्या क्षणी करण्यात आलेली आहे. जे जे ब्रिज मार्गे येणारी सीएसटीच्या दिशेने येणारी वाहतूक असेल ती सुद्धा आता पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. ढिगारा अजूनही जमिनीवर कायम आहे, तो उचलण्याचे प्रयत्न चालू आहे. त्याच्या खाली कोण अडकले का याची तपासणी सर्वप्रथम केली जात आहे. मात्र घटनास्थळी पोलीस असतील, अग्निशमन यंत्रणा असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचे लोक असतील, ही सर्व यंत्रणा पोहोचलेली आहे. ढिगारा उपसण्याचं काम चालू आहे आणि वरचा जो धोकादायक ब्रिज आहे त्या ब्रिज बद्दल आणखी काही वेगळं आहे का किंवा आणखी कुठला भाग पडणार आहे का याची तपासणी केली जात आहे. वाहतूक तुर्तास तरी या मार्गावरची सीएसटीच्या बाजूला जे जे ब्रिजकडे जाणारा येणारा जो मार्ग आहे टाइम्स ऑफ इंडिया बिल्डिंगच्या समोरचा, ती त्या मार्गावरील दोन्ही बाजूकडची वाहतूक ही पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. आणि अर्थातच आता ही गर्दीची वेळ आहे, मोठ्या संख्येने लोक या मार्गे हे सीएसटी स्थानकावर पोहोचत असतात, त्याच्यामुळे अर्थात इकडे जाणाऱ्या लोकांना काहीसा वळसा घालून सीएसटी स्थानकावर जाण्याची वेळ आलेली आहे. आणि असं असलं तरी मोठी गर्दी अर्थातच नेहमीप्रमाणे बग्यांची इथे झालेली आहे.
खरं बघ्यांची मोठी गर्दी आहे, त्या गर्दीला बाजूला करणं हा सुद्धा एक खरं तर मोठं काम या बचाव कार्य करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांपुढे असणार आहे. तुर्तास टाइम्स ऑफ इंडिया बिल्डिंग समोरची जी वाहतूक आहे ती सध्या थांबवण्यात आली आहे आणि त्यामुळे C S M T स्टेशनकडे जाणाऱ्या प्रवाशांना वळसा घालून C S M T स्टेशनवर पोहोचावं लागतंय. अमित, यामध्ये कोणी जखमी झाल्याची, दगावल्याची काही माहिती मिळतेय?
अजून दगावल्याची काही माहिती मिळाली नाहीये. ढिगारा उसपणं चालू आहे. अर्थात ढिगारा फार मोठा नाहीये आणि त्याच्यामुळे ही गोष्ट तात्काळ काही मिनिटात समजेल की इथे खरोखर कोणी जखमी किंवा मृत्युमुखी झाला आहे की नाही. असं असलं तरी या संदर्भात ढिगारा उपसण्याचं काम वेगाने सुरू आहे.
अमित, हा जो पादचारी पूल आहे हा पूल ज्यावेळेला Mumbai तल्या धोकादायक पुलांचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं त्या यादीत हा पूल समाविष्ट करण्यात आला होता का?
भूषण, हा फुटओव्हर ब्रिज आहे, म्हणजे पादचारी पूल आहे आणि हा ज्या हा पालिकेच्या मालकीचा आहे असं सध्या तरी चित्र दिसत आहे. अर्थात याबद्दलची ठोस माहिती नक्की समोर येईल. मात्र हा पालिकेच्या हद्दीतून किंवा पालिका मुख्यालयाच्या जवळनं जाणारा सीएसटी कडे जाणारा हा खूप जुना ब्रिज आहे, त्याच्यामुळे हा धोकादायक होता की नाही याचं सर्वेक्षण झालं आहे की नाही ही गोष्ट मात्र अजून समजू शकली नाहीये. अर्थात टप्प्याटप्प्याने ही गोष्ट समजेल. असं असलं तरी सर्वांच्या परिचित असलेला सीएसटी मार्गावर जवळ असलेला टाइम्स ऑफ इंडिया किंवा महानगरपालिकेच्या इमारतीजवळ जाणारा फूट ओव्हर ब्रिज, ज्याची सर्वांना ओळख आहे, सर्वांना परिचित आहे, त्या ब्रिजचा काही भाग कोसळलेला आहे आणि अर्थातच काहीसं घबराटीचं वातावरण झालेलं आहे. मात्र सर्व यंत्रणा या ठिकाणी काम करत असल्यामुळे सीएसटी कडे जाणारे मार्ग, इतर मार्ग बंद होणार नाही, तिथे कुठे अडथळा येणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जात आहे.
हा खरंय, आपण ही दृश्य पाहतोय, प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा ही दृश्य दाखवतोय. या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय सध्या तिथे वाहतूक कोंडी आहे.